नायगाव कोळीवाडा बुधवार आठवडे बाजार स्थानिकांसाठी पर्वणीच. नायगाव कोळीवाडा परिसरात दर बुधवार सकाळपासून दुपारीपर्यंत भरवला जाणारा आठवडे बाजार म्हणजे खरेदीदारांसाठी खरी पर्वणीच ठरतोय. नायगाव स्टेशनपासून पांजू बेटापर्यंतच्या नागरिकांसाठी हा बाजार रोजच्या गरजेच्या वस्तूंसाठी सर्वाधिक महत्त्वाचे ठिकाण बनला आहे. सकाळी बाजारात उसळलेली गर्दी, विक्रेत्यांच्या हाकारे, ताजी मासली व भाजीपाला स्टॉल्स वस्तूंनी हा बाजार गजबजलेला दिसतो. कोळीवाडा परिसर असल्याने ताजी मासली हे या बाजाराचे मुख्य आकर्षण आहे. स्थानिक मच्छीमारांकडून थेट आणलेली ओली आणि सुक्या मासलीचे प्रकार पाहण्यासाठी आसपासच्या गावातील नागरिकही येथे येतात. पासून दुपारपर्यंत चालणारा हा नायगाव कोळीवाड्याचा बुधवारचा बाजार केवळ खरेदीपुरता मर्यादित नसून स्थानिक परंपरेचा आणि लोकजीवनाचा रंगतदार उत्सव बनला आहे. नायगाव स्टेशनपासून पांजू बेटापर्यंतच्या रहिवाशांसाठी हा बाजार म्हणजे आठवड्याची खरी पर्वणीच ठरते.